नमस्कार. तर आज आहे श्रावणातला पहिला शनिवार आणि अनायसे मला office ला सुद्धा आज सुट्टी होती. ऑफिसला जरी सुट्टी असली तरी आईला सुट्टी नसते. सो नेहमीप्रमाणे कामाला लागली. पटापट मुलाला शाळेत सोडायचं होतं. त्यालासुद्धा शनिवारी सुट्टी असते, पण त्याची सध्या वेगळी ॲक्टिव्हिटी चालू आहे आणि म्हणून पटापट जेवण केलं, त्याला जेवायला दिलं. आणि आई घरात असल्यावर मग काय, सगळं आईनेच करायला पाहिजे. तर मग त्याचा पटापट डबा भरला, त्याला जेवायला भरवलं आणि बॅगसुद्धा आज आम्हाला नवीनच हवी होती. सो नवीन बॅग शोधून काढली आणि मग ती भरून त्याला दिली. पटापट त्याचे कपडे वगैरे तयार केले, त्याची आंघोळ घातली. आणि मग आज आई घरी होती म्हणून काय, शतायूची आज खूप खूप मज्जा होती. सगळे लाड आज शतायूला आईकडून करून घ्यायचे होते आणि मग आज तो खूप खुश होता आणि टाटा बाय बाय करून तो शाळेला सुद्धा गेला. तर असा होता आजचा माझा श्रावणातला पहिला शनिवार. Bye bye.